नमस्कार, आपण 50 मराठी वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. वाक्प्रचार अर्थ: अंग सावरणे, तोल सावरणे. अवलंब करणे, अनुसरणे. परवानगी मिळणे, सवलत मिळणे. गहिवरून येणे, हृदय भावनेने भरून येणे. डोळे पाणावणे, डोळ्यात अश्रू दाटणे. अचंबा वाटणे, आश्चर्य वाटणे. अंधार पडणे, रात्र होणे. टाळाटाळ करणे, एखादी गोष्ट करायची टाळणे. काळजी वाटणे, खंत वाटणे. आग्रह करणे, हट्ट करणे. डोळा लागणे, झोप लागणे. घामाघूम होणे, खूप घाम येणे. ऊत येणे, अतिरेक होणे. आटापिटा करणे, प्रयत्नांची पराकाष्ठा करणे. कळी खुलणे, आनंदित होणे. घाम सुटणे, खूप घाबरणे. गंडा घालणे, फसविणे. खस्ता खाणे, कष्ट करावे लागणे. चेहरा पडणे, निराश होणे. जोपासना करणे, संगोपन करणे. टेंबा मिरविणे, ऐट दाखविणे. झळ लागणे, नुकसान सोसावे लागणे. डाव साधणे, संधीचा फायदा घेणे. ढील देणे, मोकळीक देणे. ताळ्यावर आणणे, समज देणे.
थक्क वाटणे, आश्चर्य वाटणे. दम धरणे, धीर धरणे. धन्य वाटणे, खूप समाधान वाटणे. नजरेआड करणे, दुर्लक्ष करणे. पाठ राखणे, मदत करणे. बुचकाळ्यात पडणे, गोंधळून जाणे. भान नसणे, जाणीव नसणे. मागोवा घेणे, तपास करणे. रडकुंडीस येणे, अतिशय त्रास होणे. लोप होणे, नाहीसे होणे. वठणीवर आणणे, ताळ्यावर आणणे. शर्त करणे, पराकाष्ठा करणे. हतबल होणे, असमर्थ होणे. अभिवादन करणे, नमस्कार करणे. आहारी जाणे, पूर्ण ताब्यात जाणे. उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे. कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. खिळखिळे होणे, मोडकळीस येणे. गंध नसणे, मुळीच माहीत नसणे. चिटपाखरू नसणे, एकदम शांतता असणे. तोंड आवरणे, गप्प बसणे. दगाबाजी करणे, विश्वासघात करणे. माघार घेणे, मागे हटणे. फुशारकी मारणे, बढाई मारणे. प्रचिती येणे, अनुभव येणे.